मुंग्या मुंग्या दिसत होत्या म्हटलं. हॅप्पी हॅप्पीची तर वाट बघून बघून थकून जाऊ, पण तो हॅप्पी येणार नाही आता. तो येतो म्हटलं फक्त, आता काही येणार नाही तो. किती वाजले आता? 11 वाजले, 11. चला मग, मी बी घेते रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र. अरे हॅप्पी दादाची वाट बघते की अंजित आलाच नाही, येऊच नाही राहिला तो. सकाळी लवकर उठेल, त्याची ड्युटी आहे ना. आली का? मी आता बंदच करणार. <laughs> अगं रिसा मुंग्या मुंग्या येत होत्या त्याला, मुंग्या मुंग्या. काय माहिती काय झालं होतं त्याला. शिल्पा काय माहिती बिचारी काय येते का नाही. मावशी अक्का, मावशी एमर्जन्सी आली होती का? आग लागत होत्या तोंडाला. एमर्जन्सी नाही येणारी असे मुंग्या मुंग्या येतात त्याला व्हिडिओला, आपल्या मोबाईलला. तर त्या पुसत होती मी. हां, मोबाईल असे बारीक मुंग्या कशा येतात टीव्हीला, तशा मुंग्या येतात त्याला. येत मी काय बोलली, येते म्हटलं 5 मिनिटात, बोलले का नाही. ते चेहरा चांगला दिसत नाही त्याच्यावरती येऊ सगळी. चेहरा दिसत नाही बिलकुल. एमर्जन्सी नाही, मी एमर्जन्सी वगैरे करून सनी येते मी. एमर्जन्सी ना करून वगैरे बसते मी. आता ती शिल्पा नाही येणार आता लवकर. शिल्पा काही यायची नाही बाई. देता रे गणेश दादा, तुला देता येईल का रे लिंक? काय मग इंस्टावर कोणाला पण फोटो करते का? फोटो करते का इंस्टावरती? कशाच म्हणजे फॉलो करते असं नाही, मग ते असतात ना ग फॉलोअर्स, सगळ्यांना फॉलो करून टाकते, सगळ्यांना फॉलोअर्स फॉलो करून टाकते मी. जेवढे असतात तेवढे फॉलो करून टाकते. मग ते सगळे माझे बघतात ना व्हिडिओ, तेव्हा फॉलोअर्स वाढतात ना. असे फॉलोअर्स थोडी वाढतात. इंस्टावरती आपण सगळ्यांना फॉलो करतो ना, तेव्हाच फॉलोअर्स वाढतात आपले, असे नाही वाढत. असं कोण फॉलो करणार आहे आपल्याला? आता मोबाईलला पण मग येतो बाबा, आता तर काय खरं नाही. हा ना, होणार का ग शिल्पा, आपलं आशीवाळा तू ओळख खळी लोकांना फोटो करते.
तू अनोखी लोकांना फोटो करते, फॉलो करते असं नाही करायचं तसं. हां, बिना ओळखीच्या लोकांना पण करते मी. आता मला काय माहिती, बिन ओळखीच्या लोकांनाच करते ना मग. आपले लोक सगळे ब्लॉक आहेत. बिनओळखीच्या लोकांनाच फॉलो करते ना मग मी. तसं नाही करायचं असं. का बरं ग? का बरं नाही करायचं सांग बरं मला. काहीतरी आयडिया, एनी आयडिया? बरं बरं. पण ते चांगले लोक आहेत का बिचारे, फॉलो फॉलो करतात ना आपल्याला, लाईक वगैरे करतात, आपले व्हिडिओ बघतात ते. मावशी तू मला फॉलो फॉलो नाही केलं. <laughs> तुझं कोणतं चॅनल आहे? तुझं चॅनल कोणतं सांग बरं मला. तुझं चॅनल आहे? कोणतं चॅनल तुझं? बातम्या बघ, पाकिस्तान हमला करत आहे. आता बातम्या तर बघतीस ना ग बाई. बातम्या तर बघतीस, रोज बघतो बातमी, जेवताना बातम्या बघतो, सकाळी उठताना बातम्या बघतो. ड्युटीला पोरं जातात तेव्हा पण बातम्या बघून जातात. ते बातम्यात धरून बसतात ना मग. मॅच पण बंद झाले आता. चला बाबा मॅच बघेल माणूस. मॅच पण बंद आहेत. मॅच पण बंद करून ठेवल्यात. आता बघ लाईव्ह. लाईव्ह बघू कोणती? हां, आता लाईव्ह चालू बघितलं ना तू बरं जेवताना, आता रात्री जेवताना. झोपले आता सगळेजण, ड्युटीवाले लोक झोपले. सकाळी ड्युटीला जायचं असतं ना. आता मी पण म्हटलं थोडीशी झोपू म्हटलं, पण मुंग्या येत होत्या ना म्हणून चालली गेली 5 मिनिटासाठी. इंस्टावर, इंस्टाग्राम, हो अच्छा, इंस्टाग्रामवरती बातम्या बघ असं बघते ना मी रोज टीव्हीवरती. आता लाईव्ह बघ असं, लाईव्ह चालू आहे ना, अजून बी चालू आहे डायरेक्ट. युद्धाची लाईव्ह दाखवत आहेत डायरेक्ट ते. विचार कर तू, पत्रकार कसे म्हणावे. पत्रकार विचारणारा धोका असतो ना, तरी ते एवढं शूटिंग घेतात आणि आपल्याला लाईव्ह दाखवतात ते. पंजाब, राजस्थान, जम्मूवर हमला करत आहे. हा ना ग, पंजाबमध्ये बिचारे ते माझी बाची ना, तिच्या जेठ राहतो, जेठ गेलाय पंजाबला बिचारा. आणि माझी मुलीचा पण जेठ गेलाय पंजाबलाच. पंजाबलाच असतात दोघी जण ते. पंजाबमध्ये ते आहेत, याच्यावरती आहेत ना ते मिलिटरीमध्ये. या गुजरात.
गुजरातला बी चालेल ना? गुजरातला चालू आहे? नाही, गुजरात तर नाही, पाकिस्तानच्या मायचा भोसडा. हा हो ना ग, काय करते त्याला गंज शिव्या देवा असं वाटतं, पण आता काय, शिव्या तर भरपूर तोंडात येतात. पण ते काय काय व्हिडिओ मध्ये पाकिस्तानचे पोरं बघितले का, कसे बोलतायत? आम्ही हिंदुस्थानमध्ये राहतो म्हणे, महाराष्ट्र में रहते बोले हम बोले, तर पाकिस्तान वालों बोले अभी तो तुम्हारा पानी बंद कर दिया, अभी तुम्हारा खाना ही बंद कर देंगे बोले, असे म्हणतायत ना ते. ते तिकडचे गुजरातला पण चालू केले, आता गुजरातला चालू केलं, अरे बापरे. मग बघ. कुठून आहे ताई तू? भैया सगळ्या फेक आयडिया आहे गं. आता हे ना लई फेक आयडी घेऊन राहिली आता या. ही आयडी सुद्धा फेक आहे. आता ही आली ना, ही पण फेक आयडी दिसते मला. एक जवान घाटकोपर मधले शहीद झाले. बाई ग बापरे, घाटकोपर मधला आता बिचारा. अरे अरे, मग काय करतील आता आपले लोक? पोरबी जवान बिचारे शहीद होऊ राहिले रे. 14 वर्षाचे असतानाच तिथे घेतात बरं का मग मिलिटरीमध्ये. मग आता कळालं की 14 वर्षाचं वय असतानाच मिलिटरीमध्ये घ्यावं लागतं या पोरांना. शिल्पा बिचारी बरी होती, याची आली होती. मी पण मध्ये लाईव्ह बंद करून टाकली रे. दोन जण शहीद झाले आज 25च्या आतले. अरे बापरे, 25 वर्षाच्या आतमधलेच होते. अरे अरे, काय काय बघितलं त्यांनी? दुनिया काहीच बघितली नाही ग. काय दुनिया बघितली असेल बिचारांनी त्यांनी, इतके कमी वयाचे ते. आज तर दादर पूर्ण बंद होतो. हा ना, दादर पण बंद ना, आता सगळे हळूहळू बंद करतील. महागाई किती वाढेल विचार कर, महागाईचा भडका किती उठेल डेंजर. आता हे नाही का मग मॅच चालू होता ना, मॅच पण बंद केला एक हप्त्यासाठी. एक हप्त्यापर्यंत मॅच बंद. पाकिस्तान जाऊन खाक हो. हा ना, हो ना ग, तेच ना. दरवेळेस मेले आपल्या सांगा काही ना काही काही ना काही ते करतातच. हां, जळून खाक हो, तेच ना. राख रांगोळी होऊन जाऊ त्यांची मेल्यांची. बिचारे काय आपले लोक जवान जवान पोरं ग, इतके जवान जवान पोरं वारतायत मरतायत बिचारे आपलेवाले. त्यांची तर काय ते अतिरेकी, त्यांच्या अतिरेक्यांचे किती अड्डे उडवून दिले ना ग तरी सरकारने. असे बॉम्ब टाकले, डायरेक्ट वरून बॉम्ब टाकले. गणेश लाईक कर रे, करणारच नाही तो. डायरेक्ट वरून ड्रोनच्या याच्याने बॉम्ब टाकले त्यांच्या याच्यावरती, ते पुरा खात्मा करून टाकला त्यांचा आला. पण तरी आपले लोक बी शहीद राहिले ना बिचारे त्यांच्याबरोबर. हा लाईक, दोन लाईक आहे, दोन लाईक आले माझ्यापर्यंत, दोन आले. आता हा आलं आलं, तिसरं आलं तिसरं. एक कोण आहे अजून काय माहिती? अजून एक लाईक येते मला, कोणाचे कोणाच ठाऊक.
चल अकेला चल अकेला, तेरा मेरे पीछे छोटा. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. झोपले ना सगळे घरामध्ये. चल मग मी रजा घेते. भेटू उद्या. उद्या नक्की या आशू, नक्की येणार. 10 वाजता येईल मी उद्या बरोबर 10 वाजता. हां, 10 वाजता बरोबर येईल मी. मी पण सगळेजण 10 वाजता या. तोपर्यंत मी जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय भारत. अरे काय, मला सकाळी लवकर उठायचं रे बाबा. ड्युटी सकाळी ते पोराची. दिखाऊ ना तेरे माँ की चूत दिखाऊ क्या तेरी गांड के. याला काय दाखव बोल. आला ना तो पाकिस्तानमधून म्हणून. <laughs> पण तुला सांगितलं घडी घडी त्यांचं नाव नको काढू. ते बघ तो कोणता झेंडा घेऊन आलेला होता ना. त्यांच्या नावाने काढायचं आपल्या ह्याच्यावरती घडी घडी. ते काय बोल ना, तेरे माँ की चूत दिखाऊ क्या म्हटलं. माझं दाखवू का त्याला? दाखव दाखव उघडं करून सनी बघ म्हणा. बाडकव नीच गांडचा. काही पण बोलतात मला हरामखोर. तुम्ही म्हणतात लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या. आता किती आयडी आली फेक. एकच आयडी घडी घडी आपल्याला त्रास देते. येऊ दे, घोडा लावीन त्यांना. काय येऊ दे? एकच लाई आपल्याला किती त्रास देते घडी घडी. एकच काय म्हणतात, एकच व्यक्ती आपल्याला चार आयडी बदलून आलेला आहे. आता चार आली, चौथी आयडी त्याचीवाली. त्याची जी आयडी नाही, चौथी आयडी त्याचीवाली. दिखाव म्हणे जरा. लक्ष नाही द्यायचं, लक्ष द्यायचं नाही. पण ती बघ ना कशी आयडी ती बघितलं ना, त्याचं ते चिन्ह कसं होतं? पाकिस्तानचं चिन्ह होतं ते. ते हां, पाकिस्तानचं चिन्ह होतं ते. पाकिस्तानचंच नव्हतं, पाकिस्तानचं नव्हतं, नाही नाही तर नव्हतं का? कशाच होतं मग ते? झोपू का गं मी आता? मावशी, तू टेन्शन खूप घेते आणि आम्हाला पण टेन्शन देते. आम्ही नाही त्यांना दाखवायला. <laughs> दाखवून दे त्याला. दाखव म्हणा, बघ म्हणा, कळे म्हणा, हातभर म्हणा माझं. असं दाखव त्याला. भेज दे बोलना एक साथ में तीन तीन जन. तेरी माँ बहन, हाँ, तेरी माँ बहन और कोई को आता उनको सबको भेज दे बोलना. अरे बापरे, सहा लाईक आले, सहा. आज सहा लाईक आहे डायरेक्ट वरती बघितलं का? दोन जण फक्त आणि लाईक खपाखप सहा आले आपल्याला. कधी जाते पूजाकडे? जाते ना पुढच्या हप्त्यामध्ये, पुढच्या हप्त्यात जाते. आणि काही गया.
बरं हो. हां, हो ना, जाते ना पुढच्या हप्त्याला. उद्या नक्की येईल मी 11 वाजता, आपलं 10 वाजता नक्की येईल. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट, गुड नाईट. त्याला पिपाणी वाजवायला लागणार, मग त्याला दिसणार. हो माय गॉड, पिपाणी नक्की आली नाही तर बघच. हां, नक्की ना बच्चा, नक्की नक्की. आता 11 वाजून गेले ना का? किती वाजले बघ, 11:15 होऊन गेले आता. 11:15 झाले. उद्या नक्की येईल. 10 वाजेपर्यंत माझी वाट बघ. नाही 10ला आली तर 10:15, 10:30, 10:30ला नक्की. हां, बाय बाय, गुड नाईट.